जोखा आपल्या प्रस्ताविकातून आदरणीय खासदार साहेबांनी या ठिकाणी मांडलेला आहे यानंतर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना मी विनंती करतो की साहेब आपण या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करावं आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब माता की जरा मला माहिती आहे तुम्ही इतक्या उन्हात रॅली करून थकल्या दोन्ही हात वर करून जरा प्रतापला ताकद द्यायची आहे भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय श्रीराम जय जय श्रीराम लोकप्रिय नेते प्रताप पाटील जी यांचा नामांकन अर्ज सादर करण्याकरता व्यासपीठावर उपस्थित आणि विशेष करून महाराष्ट्र जन भारतीय जनता पार्टीतर्फे नांदेडच्या लोकसभेच्या सर्व कार्यकर्त्यातर्फे मी यांचा आभार मानतो त्यांनी विशेष वेळ काढून आज प्रतापराव चिखलीकरजी करता या ठिकाणी उमेदवारी दाखल करण्याकरता आले व्यासपीठावर उपस्थित केंद्रीय मंत्री भागवत कराडजी माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाणजी अतुल जी सावे अजितजी गोपचाळे सुधाकरराव शृंगारे सूर्यकांतताई पाटील भास्कर पाटील खदगावकर माधवरावजी किनाळकर संजय भाऊ कोटगे राम पाटील रातोडीकर तुषारजी राठोड राजेशजी पवार बालाजीराव कल्याणकर भीमरावजी केराम सुभाषजी साबणे व्यासपीठावर अनेक मान्यवर आहेत उशीर झाला आहे त्यामुळं व्यासपीठाने मला क्षमा करावी उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी मी सर्वप्रथम महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्याकडून अशोकराव चव्हाणांचे आभार मानतो अभिनंदनही करतो मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता मोदीजींच्या विकसित भारताच्या गॅरंटीला साथ देण्याकरता अशोकरावांनी आपलं संपूर्ण काँग्रेसमधलं आयुष्य सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला आणि हा पक्षप्रवेश करताना देवेंद्रजी आणि मी होतो पक्ष प्रवेश करताना त्यांनी सांगितलं मी कुठलीही राज्यसभा खासदार आमदार बनण्याकरता पक्षात येत नाहीये मोदीजींनी जो गॅरंटी दिली आहे त्या गॅरंटीवर साथ देण्याकरता मी येतोय विकसित भारताकरता येतोय आणि बंधू भगिनींनो आपल्या शीर्ष नेतृत्वाने त्यांचा सन्मान करण्याकरता त्यांना राज्यसभा दिली पण जे त्यांच्या डोळ्यातून त्याऐी आम्हाला दिसलं त्यांनी एकच सांगितलं मराठवाड्याचा विकास व्हावा महाराष्ट्राचा विकास व्हावा नांदेडचा विकास व्हावा म्हणून त्यांनी मोदीजीच्या नेतृत्वामध्ये पक्षात प्रवेश केला मला प्रताप पाटील चिखलीकरांचं अभिनंदन करायचं आहे काही लोक देवेंद्रजींना खूप आवडतात त्यातले प्रतापराव पाटील चिखलीकर आहे जसा माझा स्वभाव चिटकूचा तसा त्यांचाही प्रतापरावचा स्वभावात चिटकूचा जोपर्यंत प्रतापराव पाटलाचं काम होत नाही तोपर्यंत कोणत्याच माणसाला सोडत नाही मी जेव्हा जेव्हा दिल्लीला गेलो प्रतापरावला ला, फोन लावला प्रतापराव तुम्ही कुठं आहात त्यांनी सांगितलं विमान मंत्रालयामध्ये प्रतापराव कुठे आहेत तर रेल्वे मंत्रालयात प्रतापराव कुठे आहेत तर सडक मंत्रालयात नितीन गडकरी साहेबाकडे मला या ठिकाणी आठवत देशातलं एकही मंत्रालय नाही आहे ज्या ठिकाणी प्रताप पाटील चिखलीकरांनी आपला त्या ठिकाणी खासदार म्हणून पूर्ण क्षमतेने काम करण्याचा प्रयत्न केला आता विधानमंडळात काय काम आहे मंत्रालयात काय काम आहे पण देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना मी ऊर्जा मंत्री असताना प्रताप पाटील चिखलीकरांनी मंत्रालयाचे सात मजले खालीवर करून आपल्या भागाच्या विकासाकरता अहोरात्र पेहरत केली आणि आता जेव्हा जेव्हा मंत्रालयात येतात खासदार आपल्या मंत्रालयात महाराष्ट्राच्या मंत्रालयात येऊन डेस्कडे फिरून आपल्या नांदेड लोकसभेच्या कार्यकर्त्याकरता रात्रंदिवस काम करतात खर तर महाराष्ट्रातला सर्वात जास्त फिरणारा खासदार म्हणून कुणाचा रेकॉर्ड होतो तो प्रतापराव पाटील चिखलीकरांचा होतो प्रताप पाटील चिखलीकरांना आपण जे मताचं कर्ज दिलं प्रताप पाटील चिखलीकरांनी आपलं मताचं कर्ज इमानदारीनं पाच वर्ष काम करून परत करण्याचा प्रयत्न केला माझा धावा नाही आहे की सारच बदललं असेल सारच बदललं पाच वर्षात काही बदलू शकत नाही दहा वर्षात काही बदलू शकत नाही पण प्रताप पाटील चिखलीकरांचा सकाळी सात पासून रात्री बारा वाजेचा प्रवास हा समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता झाला आहे आणि म्हणून असा खासदार जो कधीच त्या ठिकाणी समाजाला सोडू शकत नाही व्यक्तीच्या कल्याणाकरता काम करतो त्या खासदाराकरता आपण सर्वांनी या ठिकाणी प्रचंड मेहनतीने त्याला साथ दिली पाहिजे खरंतर तर मोदीजीच्या नेतृत्वामध्ये माननीय प्रतापरावनी काम केलं आहे मी देवेंद्रजींचा आभार मानेल देवेंद्रजी खर तर तुम्ही या मराठवाड्याला विदर्भाला आणि महाराष्ट्राला विकासाची संजीवनी दिली मी परवा बघितलं समृद्धी महामार्गाचे जनक म्हणून या महाराष्ट्र देशात जे नाव कोरलं जाईल त्या देवेंद्रजीच्या नावानं समृद्धी महामार्ग आणि मराठवाड्याचा विकास कोरला जाईल आणि आता तर तुम्ही ठरवलं आहे समृद्धी महामार्गाला नांदेडला जोडण्याचं काम मान्य देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे इथं सरकार अजित पवारचं सरकार करणार आहे खर तर नांदेडकडे नेहमीच लक्ष देण्याचं काम देवेंद्रजींनी केलं आहे मुख्यमंत्री असताना मला आठवतं देवेंद्रजी मुख्यमंत्री मंत्री असताना मी ऊर्जा मंत्री होतो दोन हजार पाच पासून दोन हजार पंधरा पर्यंत लाख शेतकरी असे शे त्याच्या शेतामध्ये लोकांनी विजे करता अर्ज केले होते पण शेत शेत के त्या शेतकऱ्याला वीज कनेक्शन मिळालं नव्हतं सतरा लक्ष शेतकऱ्यांना वीज कनेक्शन देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर देवेंद्र फडणवीस सरकारनी केलं त्या काळामध्ये देवेंद्रजींनी केलं आणि आता मला त्यांनी सांगितलं त्यांनी तर आता तीन लक्ष रुपयाचा तुमच्या शेतातला पंप सूर्यावर चालणारा पंप उन्यावर चालणारा पंप सूर्यावर चालणारा पंप तीन लक्ष रुपयाचा पंप पंचवीस हजार रुपये शेतकऱ्यांना देण्याकरता आठ लक्ष शेतकऱ्यांना देण्याकरता त्यांनी योजना जाहीर केली आता मला माहिती आहे जेव्हा मी योजना सांगितली ना आठ लक्ष पंप मिळणार आहे तर पहिला डाका कोण मारणार आहे कोण मारणार आहे प्रताप पाटील आल्याबरोबर त्यांचं काम सुरू होणार त्यांना योजना कळली की त्यांचं काम सुरू झालं त्यांचं कार्यालय सुरू होतं बंधू भगिनीं आपण मोदीजींना एक मत दिलं मोदीजीला एक मत आपण दिलं अशोकराव राजीव गांधींनी प्रधानमंत्री असताना म्हटलं होत एक रुपया जर पाठवला फक्त एक रुपया जर पाठवला मी नांदेडला दिल्लीवर ना फक्त पंधरा पैसे पोहोचतात पंच्याऐंशी पैसे गायब होतात हे देवेंद्रजी मी नाही सांगितलं राजीव गांधींनी सांगितलं होतं पण मोदीजीला आपण एक मत दिलं मोदीजीनी दिल्लीत एक रुपया पाठवला नांदेडच्या देगलूर मध्ये एक रुपया पोहोचला मदा साऱ्या so लोकांनी त्या ठिकाणी भ्रष्टाचाराचे केंद्र बंद झाले मोदीजीला आपण एक मत दिलं देवेंद्रजी सांगतील पंचवीस कोटी लोकांची गरिबी हटली मोदीजीला एक मत दिलं या देशामध्ये एकही एक घोटाळा दिला नाही मोदीजीला एक मत दिलं ऐंशी कोटी लोकांना गरीब लोकांना अन्न देण्याचं काम आजही दोन हजार एकोणतीस पर्यंत मोदीजींनी अन्न सुरक्षा अभियान रेशनच्या दुकानातना गरीब माणसाला अन्न देण्याची गॅरंटी घेतली आता दोन हजार एकोणतीस पर्यंत पुन्हा लोकांना रेशन अन्न मिळणार आहे ऐंशी कोटी लोकांना अन्न दिलं महाराष्ट्राच्या साडेसहा कोटी रुपयाला अन्न दिलं बावीस कोटी लोकांना आता प्रताप पाटील चिखलीकरांनी सांगितलं बावीस कोटी लोकांना आयुष्यमान भारतचं कार्ड बंधू भगिनी एक मत दिलं मोदीजींना खरं तर या ठिकाणी खूप सांगता येईल देवेंद्रजींना बोलायचं आहे मी त्यांचा जास्त वेळ घेणार नाही एक मत कुणाला तरी द्यायचं असतं कुणी तर निवडून येतं पण जेव्हा एक मत कर्ज म्हणून आपण स्वीकारतो मोदीजींनी विकासाची गॅरंटी आपली घेतली आहे मला पंचेचाळीस विषय मांडता येतील मोदीजींनी एक मत देऊन आपल्याला या देशाला सुरक्षित करण्याचं काम केलं मी तुमच्या समोर एवढं सांगणार आहे तुम्हाला सांगावं लागणार आहे तुम्हाला सांगावं लागणार आहे तुमच्याकडनं मला त्या ठिकाणी प्रतिसाद पाहिजे भारताला जगातला सर्वात श्रेष्ठ देश बनण्याची गॅरंटी कोणी घेतली आहे दोन्ही हात वर कोण कुन सांगा कुणी घेतली आहे भारताला जगातला सर्वश्रेष्ठ भारत निर्माण करण्याची जबाबदारी कोणी घेतली आहे गरीब कल्याणाची जबाबदारी कोणी घेतली आहे मध्यमवर्गीय कल्याणाची गॅरंटी कोणी घेतली आहे युवकांना रोजगार देण्याची गॅरंटी कोणी घेतली आहे स्त्री शक्तीचा सन्मान करण्याची गॅरंटी कोणी घेतली आहे आणि बंधू भगिनी मोदीजी असे आहेत सकाळी सात पासून रात्री एक वाजेपर्यंत आपल्या आयुष्याचा काळ या देशाच्या विकासाकरता दिला आहे आणि म्हणून विकासाचा संकल्प करणारे कोण विकासाचे संकल्प करणारे कोण पारदर्शक व्यवस्था निर्माण करणारे कोण जगामध्ये भारताची भूमिका मांडणारे कोण देशाला पाचव्या नंबरचा भारत करणारे कोण जनतेचा सन्मान करणारे कोण जनतेचा विश्वास संपादन कोणी केला मोदीजींनी केला बंधू भगिनीं खर तर आपण बघितलं असाल पाचशे सत्तावीस वर्षानंतर पाचशे सत्तावीस वर्षानंतर अयोध्येला प्रभू रामचंद्राची प्रतिष्ठापना झाली बावीस जानेवारी आपण बघितला बावीस जानेवारी असा दिवस होता की पाचशे सत्तावीस वर्षानंतर भगवान प्रभू रामचंद्राची प्रतिष्ठापना मोदीजीनी केली आणि म्हणून माझी विनंती आपल्या सर्वांना आहे की सव्वीस एप्रिल ही ही देशाच्या विकासाकरता आहे विकसित भारता करता आहे प्रतापराव चिखलीकरांचं एक मोदीजींचं मत आहे मोदीजींनी तुमची गॅरंटी घेतली आहे गरीब कल्याणाची गॅरंटी घेतली आहे आणि म्हणून माझी विनंती आहे सव्वीस तारखेला आपण सर्वांनी सव्वीस तारखेला सर्वांनी प्रताप पाटील चिखलीकर यांना एक मत देण्याकरता मी तुम्हाला एकच विनंती करायला आलो आहे सव्वीस तारखेला मतदान होणार आहे पण प्रत्येक गावातन प्रत्येक बुथ वरन ऐंशी टक्के मत प्रतापराव प्रता पाटील चिखलीकरांनी मोदीजींच्या नेतृत्वातल्या सरकार करता आपण देण्याकरता घरोघरी जाणार आहे का वर करून सांगा जरा मला माहिती तुम्ही थकल्या जर हात वर कराल त्रास होतोय का मोदीजींचा नमस्कार घरी घरी पोहोचवाल का आणि सव्वीस तारखेला एकूण मतदानाच्या ऐंशी टक्के मत प्रताप पाटील चिखलीकरना आपण द्या माझा दावा आहे प्रताप पाटील चिखलीकर तुमच्या मताचं कर्ज घेऊन राज्यामध्ये देवेंद्रजीकडा अशोक चव्हाणच्या नेतृत्वामध्ये देवेंद्रजीकडे जाऊन महाराष्ट्राच्या या सरकारकडनं आपल्या लोकसभेचा लोक विकास करण्याकरता आणि दिल्लीमध्ये मोदीजींच्या नेतृत्वातल्या सरकारकडनं जे काम पंचावन्न वर्ष झाले नाही ते काम पूर्ण करण्याकरता प्रताप पाटील चिखलेकर काम करतील एवढीच मी या ठिकाणी आपल्याला सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद धन्यवाद आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यानंतर महाराष्ट्र